लग्नाची नोंदणी करायची आहे ना, तिकीट फाईल वगैरे घेतलेलं आहे. अब या गाव को बोलना पडेगा की तेरा यहाँ को.
तर पुण्याला शिफ्टिंगची तयारी जोराशोरात चालू आहे. हे जे सोनं आहे जे मी सोडून आणलेलं होतं आणि तुम्ही म्हणता तुझ्या वहिनीला तू एकदा सोनं दिलं होतं, सोनं दिलं होतं, तर तसं म्हणू नका, तिला राग येणार. कारण तिला मी जे मनी दिले होते ते तिने मला परत करून दिलेले आहे. फायनली ते मी ॲड केलेले आहे दुसऱ्या सोन्याच्या पोतीमध्ये आणि माझं गहाण असलेलं सोनं मी स्वतःच्या बळावर सोडून आणलेलं आहे.
दिवाळीला मी तिला हे मणी दिले होते, ठीक आहे. मग भांडणं वगैरे झाले तर ॲटिट्यूडवाली आहे ती, शेवटी तिने माझे मणी परत दिले. मी मागितले नव्हते, तिने दिले. तर तिने आणून ते फेकले घरात, त्याच्यामुळे मी ते घेऊन घेतले, कारण माझ्या मेहनतीचे पैसे होते, त्याच्यामुळं मी नाही म्हणजे हे करू शकत. आणि ती कसं आहे, जेव्हा माणसाकडे काही नसते ना तेव्हा त्याला प्रत्येक गोष्ट हवीशी हवीशी असते आणि नंतर मग आलं की मग ती त्याला गोष्ट नकोशी होते, असं असते. तर असो.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini ki duniya. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. तर इथं सगळ्यात पहिले आम्ही उठल्यानंतर चहा पाणी वगैरे घेतलेलं आहे, घराचं क्लिनिंग वगैरे आटोपलेलं आहे. आई करत होती नाश्त्यासाठी आमच्यासाठी. आणि सकाळी उठल्याबरोबर सगळ्यात पहिले जर मला कोणतं काम असेल तर मला ते काम असते प्रोडक्ट रिटर्नचं, कारण ह्या सर्व प्रोडक्टचे व्हिडिओ झालेले होते आणि पार्सलवाला घरी आलेला होता, तुम्ही बघू शकता. तर त्याचं चालू होतं, हे पार्सल द्यायचं आहे, ते पार्सल द्यायचं आहे. तर आम्ही फक्त व्हिडिओ करतो आणि प्रोडक्ट रिटर्नची ऑर्डर वगैरे तेच लोकं टाकतात आणि जे जे प्रोडक्ट रिटर्न करायचे आहे ते आम्ही बघतो आणि रिटर्न करतो. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगते की काय काय आहे. तर आता तुम्हाला माहिती आहे माझ्या लग्नाची नोंदणी करणे आवश्यक आहे, कारण डॉक्युमेंट आम्ही सर्वांचे चेंज करतो, म्हणजे स्वराचं चेंज करायचं आहे, त्याच्यामुळं म्हणजे लग्नाची नोंदणी आवश्यक आहे. आणि लग्नाची नोंदणी झाल्यानंतरच तिचं दत्तकपत्र तयार होणार गणेशजीच्या नावाने. त्याच्यामुळं आता भरपूर जणं म्हणतात की तू डायव्हर्स का घेत नाही, डायव्हर्स का घेत नाही. मला सांगा मी डायव्हर्स घेऊन काय करू, मला तिसरं लग्न तर करायचं नाही आहे आता, कारण बघितलं आपण एकदा पण बघितलं आणि लग्न कसं जुवा आहे, जिंकला तर कोणी जिंकते कोणी हरते. आणि मी दोनदा रिस्क घेऊन बघितली, काही अर्थ नाही. आणि डायव्हर्स घेऊन डायव्हर्सी म्हणून राहिल्यापेक्षा तो कसाही असला तरी नवऱ्यासोबत आहे ना, उद्या मुलीच्या लग्नात वगैरे त्यालाच उभं राहावं लागणार आहे. त्याच्यामुळं तो नाही सुधरत तर मी त्याचा नांद सोडून दिलेला आहे, तो त्याचं बघणार आहे. बाकी मी एक सुनेचं, मुलीचं, आईचं कर्तव्य पूर्ण करणारच आहे. मी माझ्या मुलांना वाऱ्यावर कधी सोडणार आहे, सासऱ्यांनाही कधी सोडणार नाही आहे. त्यांचं दुःख सुख मी बघणारच आहे, पुण्याला जरी असली तरी, आणि आईचं पण बघणारच आहे. म्हणूनच देवाने मला सर्व काही म्हणजे देत आहे. घरी बसूनसुद्धा मला कामं मिळत आहे. एवढ्या मुलांची, आईची, सासऱ्यांची जबाबदारी असल्यावर सुद्धा मला कामाची कमतरता नाही आहे, हे तुम्ही समोरच बघत आहे, याच्यात काही शंका नाही. कारण मी कधीच कोणाचं वाईट व्हावं किंवा कोणाचं स्वार्थापायी मैत्री केली नाही आणि दुश्मनी पण केली नाही कोणत्या याच्यासाठी. सो असो, तर मला ना हे मिक्सर ग्राइंडर आलेलं होतं आणि हे मिक्सर ग्राइंडर एवढं छान आहे, तुम्हाला सांगते. आपण जर मार्केटमध्ये गेलो ना तर 60-70 रुपयाचा आपण ज्यूस घेतो, परंतु हे जर तुम्ही ग्राइंडर आणलं ना, हे आपल्या घरच्या मिक्सरमध्येच लागते. आणि विशेष म्हणजे मुलांना डेली तुम्ही हेल्दी ज्यूस देऊ शकता. याच्यामध्ये ॲपल, चिक्कू, बनाना, मँगो कोणतंही ज्यूस तुम्ही इझिली बनवू शकता आणि बीटचं पण ज्यूस बनवू शकता. तुम्ही बघू शकता स्वराज किती आनंदी आहे. तर आज मला एक काम करायचं होतं की लग्नाची नोंदणी करण्यासाठी फाईल आणायची होती आणि डॉक्युमेंट्स तयार करायचे होते. मी गणेशजीला कॉल केला. मी त्यांना सांगितलं की मला तुमच्या इकडले 3 साक्षीदार, आपल्या लग्नाची पत्रिका, फोटो, इलेक्शन कार्डचे झेरॉक्स, इलेक्ट्रिक बिलचे झेरॉक्स, राशन कार्डचे झेरॉक्स, ह्या झेरॉक्स सर्व मला पाठवून द्या. आणि त्वरित त्यांनी मला म्हणजे व्हॉट्सअपवर पाठवून दिल्या. तर तुम्ही बघू शकता हे जे ग्राइंडर आहे ना, याचा मला रिव्ह्यू व्हिडिओ करायचा होता. आणि जे प्रोडक्ट चांगले असतात ना त्याचेच मी रिव्ह्यू देते. आणि जर एखादं प्रोडक्ट मला असं वाटलं की हे चांगलं नाही, कारण मला माझे फॉलोअर्स महत्त्वाचे आहे, नाही की पैसे किंवा व्हिडिओ. तर ऑन the spot तुम्ही बघू शकता याच्यामध्ये मी चिकू म्हणजे 2 चिकू, एक बनाना आणि काही द्राक्ष, काजू बदामची पावडर आणि दूध आणि थोडीशी किंचित अशी साखर टाकलेली आहे. आणि मुलं तर एवढे हॅपी झाले होते, त्यांना असं वाटत होतं की कधी खातो आणि कधी. आणि फायनली रिझल्ट तुम्ही बघू शकता, खूप छान असं म्हणजे आलेलं आहे. आणि मलासुद्धा आता मी रोज रेग्युलर ज्यूस घेणार आहे, कारण मलासुद्धा बीट घेण्यासाठी रेग्युलर सांगितलेलं आहे. सो असो, तर आता रिव्ह्यू वगैरे दिलेला आहे, कारण सगळ्यात अगोदर आपलं कामाला मी महत्त्व देत असते. मी माझे रिव्ह्यू व्हिडिओ केल्यानंतर आई किचन सांभाळत असते. आईचा मला खरंच भरपूर असा सपोर्ट आहे. तर आई किचनमध्ये आहे, स्वराजने इथं आणलेली होती मला सोप खायला. आणि मी आता सगळ्यांना राम राम बाय बाय करून निघालेली आहे लग्नाच्या नोंदणीसाठी.
किती दिसत आहे मी सांगा. प्रमोशन केलं ड्रेस आता निघाला. Okay, bye bye.
Bye mamma.
तर फायनली मी कोर्टाच्या समोर पोहोचलेली आहे. तिथं फाईल घेतला, एक अर्ज घेतला, कोणते कोणते डॉक्युमेंट लागतात ते विचारून घेतलं, कुठं द्यायचं आहे हे सुद्धा विचारून घेतलं. आणि ही फाईल आणि हे डॉक्युमेंट मी घेतलेली आहे. सोबत एक मैत्रीण पण घेतलेली आहे, कारण एक जण गाडी चालवायला लागतोच. तर आता तुम्ही बघू शकता इथं फायनली मी हे सर्व घेतलेलं आहे आणि लवकरच आता आमच्या लग्नाची नोंदणी होणार आहे. आणि
चला तर आम्ही इथं आलो होतो, लग्नाची नोंदणी करायची आहे ना, तिकीट फाईल वगैरे घेतलेलं आहे. अब यह गांव को बोलना पड़ेगा कि तेरा यहाँ कोई नहीं, कि तेरा यहाँ कोई. अशी स्टायलिश राहणार मी पुण्यामध्ये. ओके, एकदम असं स्वतःच सर्व काही चेंज करून टाकणार, स्वभाव वगैरे सर्व चेंज करून टाकणार. ओके, तर चला.
तर असं माझं काम चालू आहे. म्हणजे थोडंसं काम करावं लागते, घरचे व्हिडिओ पण करावं लागते, काय हवं नको ते सोबत घेण्यासाठी ते पण तयार सुरू आहे. मग इथून मसाले करून घेणार आहे, त्याच्यानंतर पापड, कुरवड्या, शेवड्या, वड्या हे सर्व काही मला करून न्यायचं आहे इथूनच, कारण मला ते जाम आवडतं. आणि तिकडं गेल्यावर कोणी कोणाचं नसतं बाबा, आपण आपल्या कामातच व्यस्त असतो. तर खूप थकली होती म्हणून सगळ्यात पहिले ऊसाचा रस घेऊन घेतला मस्तपैकी आणि मुलांसाठी पार्सल आणलं.
फ्रेंड्स, तर मुलांना पेप्सी वगैरे ज्यूस वगैरे आणून दिलेला आहे.
आता हे खात आहेत. मी येतो आता डोक्याला मेहंदी वगैरे लावून. लय केस पांढरे झालेले आहेत माझे, बघू शकता. तर पार्लरवालीला सांगितलं होतं की भिजून ठेव मेहंदी. आता मी मार्केटमधून आलेली आहे आणि जात आहे मेहंदी लावायला. ओके, तर चला. नंतर मी मेहंदी लावायला गेली आणि मेहंदी लावल्यानंतर तिकडून आल्यानंतर म्हणजे शांत डोकं झालं होतं. म्हणजे कसं मेहंदी लावल्यानंतर एकदम डोकं शांत वाटत होतं. तर मला 2 तास झोप लागली आज पहिल्यांदा दुपारी, नाही तर मी दुपारी कधीच झोपत नाही. परंतु मेहंदी लावल्यामुळे रिव्ह्यू व्हिडिओ करता येत नव्हते, तर मी झोपले. आईने मस्तपैकी डाळ भात, शेवग्याच्या शेंगाची भाजी, भाकरी, अजून पोळ्या, मस्तपैकी सलाद वगैरे सर्व तयार करून ठेवलेलं होतं. आणि नंतर 2 तासानंतर मी उठली आणि जेवण करायला बसलेली आहे. तुम्हीसुद्धा या पटापट माझ्यासोबत जेवण करायला. तर फायनली जेवण वगैरे केलं. जेवण केल्यानंतर घराची क्लिनिंग आटोपली, भांडी वगैरे घासली, संध्याकाळचं मुलांना चहा वगैरे दिला, बिस्किट वगैरे दिलं, देवाजवळ दिवे वगैरे लावले आणि फायनली संध्याकाळी 2 ते 3 तासानंतर मी डोकं वॉश करून घेतलेलं आहे. आणि मेहंदीला खरंच खूप छान असा रंग आलेला होता, कारण मशहूर मशहूर मेहंदी लावली होती. त्याच्यात हिना पावडर, रिठा पावडर असं भरपूर माझ्या मैत्रिणीने हे टाकलेलं होतं आणि तिने सांगितलेलं होतं केमिकलची कोणतीच मेहंदी डोक्याला लावू नको, त्याच्यामुळे अजून जास्त पांढरे केस होतात, तर त्याच्यामुळे तू हीच मेहंदी लावत जा, याच्यात हिना पावडर, रिठा पावडर वगैरे लावत. आणि खोटं सांगत नाही, खूप छान असा रिझल्ट माझ्या केसांना आला होता. म्हणजे जेवढे कोणते पांढरे केस होते ना ते मस्तपैकी शाईन करत होते आणि रेड झाले होते. तर आता फायनली मी केस वगैरे वॉश करून घेतले, रिझल्ट तुम्ही बघू शकता. आणि हे काही ॲड प्रमोशन नाही आहे. तर हा आहे माझा आजचा तिसरा व्हिडिओ, रिव्ह्यू व्हिडिओ. तर ह्या ड्रेसचासुद्धा मला रिव्ह्यू व्हिडिओ करायचा होता. तर डोकं वॉश केल्यानंतर लगेच मी हा ड्रेस वेअर केला आणि याचासुद्धा रिव्ह्यू व्हिडिओ करून दिला. आणि हे सर्व ड्रेसेस, साड्या तुम्हाला घ्यायचे असेल तर तुम्ही मला इन्स्टाला फॉलो करा, कारण डायरेक्ट DM किंवा या ड्रेसेसची लिंक तुम्हाला तिथं मिळते. आणि माझं काम व्यवस्थित चालू आहे आणि मी सर्वांचं मन जपते, त्याच्यामुळे मला घरी बसून देव सर्व काही देत आहे. आणि जर राहिलं ते काय म्हणतो ना, कोणी म्हणते तुझ्या नशिबात नवऱ्याचं सुख नाही, याचं सुख नाही, त्याचं सुख नाही, तर जाऊ द्या, जेवणात सर्व गोष्टी असणे आवश्यक नसतात असं मला वाटते. आणि हे आयुष्य आहे, थोडंसं सुख दुःख आपल्या आयुष्यात येणारच आहे, परंतु आपण त्यावर मात करून समोर जाणे म्हणजेच जीवन जगणे होय. तर फायनली ह्या ड्रेसचा रिव्ह्यू दिला आणि नंतर मी मार्केटला गेली. मार्केटला गेल्यानंतर ही पोत सगळ्यात अगोदर गहाण होती, ती सोडून आणली. आणि सोडून आणल्यानंतर म्हणजे याचं व्याज वगैरे धरून 13,000 रुपये गेले. 13,000 गेल्यानंतर माझ्या भावजाईला जे मी 10 मणी दिले होते ते तिनं मला भांडणात आणून दिले होते. तर म्हटलं इथं तिथं पडल्यापेक्षा ते 10 मणी जे होते ना ते मी या पोथीमध्ये टाकून दिलेले आहेत. आणि हे पोत मी म्हणजे गाठून घेतलेली आहे, जी मी रेग्युलर आता यूज करणार आहे. आणि हातामध्ये घालण्यासाठी मस्तपैकी ब्रासलेट पण एक मण्यांचं करून घेतलं आहे.
हॅलो फ्रेंड्स, तर आताच मी आलेली आहे बाहेरून. आज मस्तपैकी डोक्याला मेहंदी वगैरे लावली होती, खूप छान असा रिझल्ट आलेला आहे मेहंदीचा. म्हणजे तिने कसं हे लावलं होतं याच्यामध्ये, काय म्हणतो आपण त्याला, आवळा पावडर वगैरे असं लावलं होतं, त्याच्यामुळे केसाला खूप छान असा लुक आलेला आहे, बघू शकता. तर ही जी माझं हे आहे ना, हे गहाण होतं, म्हणजे गणेशजी होते तेव्हापासून होत आहे, हे गहाण ठेवली होती. तसं म्हटलं तर स्वराला हॉस्टेलला नेऊन द्यायचं होतं आणि गाडीवाल्याचे वगैरे पैसे द्यायचे नव्हते, तेव्हापासून ही ठेवली होती. आणि काही घर खर्च होता ते त्याच्यासाठी ही गहाण ठेवली होती. म्हणजे 4 ते 5 महिने झाले आता हे ठेवून, माझ्या गळ्यात नव्हतं हे. तर म्हटलं आता पुण्याला वगैरे जायचं आहे, तर ही आज सोडून आणलेली आहे फायनली. ओके, तर अजून एक गोष्ट सांगते, याच्यातले जे काही एक्स्ट्राचे मणी आहेत हे आमच्या, तुम्हाला माहिती आहे काही दिवसापूर्वी माझ्या लहान वहिनीला, आता जरी ती वहिनी नाही म्हटलं, ती जरी म्हणत असेल माझी कोण नाही, पण तुम्हाला माहिती आहे काही एका वर्षी दिवाळीला मी तिला हे मणी दिले होते. ठीक आहे, मग भांडणं वगैरे झाले तर ॲटिट्यूडवाली आहे ती शेवटी, तिने माझे मणी परत दिले, मी मागितले नव्हते, तिने दिले. तर तिने आणून ते फेकले घरात, त्याच्यामुळे मी ते घेऊन घेतले, कारण माझ्या मेहनतीचे पैसे होते, त्याच्यामुळं मी नाही म्हणजे हे करू शकत. आणि ती कसं आहे, जेव्हा माणसाकडे काही नसते ना तेव्हा त्याला प्रत्येक गोष्ट हवीशी हवीशी असते, आणि नंतर मग आलं की मग ती त्याला गोष्ट नकोशी होते, असं असते. तर असं आपली आपल्याला पोत मिळाली, आपले मणी भेटाले, अजून काय पाहिजे. तर हे आणलेली आहे, प्लस हातात हे ब्रासलेट वगैरे आणलेलं आहे, असं हे नवीन निघाले ना क्रिस्टल हे. तर चला चेंज करून घेते. बाकी ड्रेस कसा दिसत आहे ते नक्की सांगा.
तर चला, असा गेला माझा आजचा दिवस. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.